आई आई
तर गाईज, मी आता आली आहे उपारलामध्ये. आज सोमवार आहे आणि रोज संध्याकाळी सोमवारी इथं दिवा लावला जातो. कोकणात छोटी छोटी जागृत देवस्थानं आहेत, तसंच आमच्या घराच्या जवळ हे एक देवस्थान आहे, खूप जागृत आहे.
अरे हे मला वाचव नाही, आम्ही नाही जातो.
तर दर सोमवारी आम्ही इथे येतो आणि तुपाचा दिवा, साखर आणि अगरबत्ती इथं लावून जातो. तर अनायसे मला आज सोमवार भेटलेला आहे, त्यामुळे मी इथं आलेली आहे. आवर्जून मी इथे येते, नमस्कार करते, दिवा वगैरे लावते. तर तिथं मी तशी आलेली आहे. पाठी बघू शकता तुम्ही, पावसाचं पाणी जमलेलं आहे, एकदम सगळी झाडांची दाटीवाटी आहे. मुलं पण माझ्यासोबत आलेली आहेत आणि आता देवाला दिवा लावून झालेला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते.
सर इथं मम्मा दिवा लावलाय मम्मीने.
कोण बसा किती खाल खूप झाला इथे. सी म्हणायचं नसतं, माझी मम्मा बोलली. बघ तू सी का म्हणलीस? अरे मला राहायला जाणार नाही, चिखल झाला इथे खूप. काय लगा
तर माझी आई पूजा कर, माझी मम्मा पूजा करते.
आणि असं अंगावर यायला तो लाडाने
इथं चिखल आहे, ठीक आहे बघा.
अरे तू येत तू, मी त्याला घाबरतात म्हणतो. कोई कोई आवाज कशाला काढत होता तो? असाच लाड.
हा मगाशी ना तुम्ही सई काकीला पुढे नेत होती ना त्यावेळेस.
हेरी पण असाच करतो.
तर हा आमचा देव उपारला आहे. मी आता दिवा लावलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे. खूप जागृत देवस्थान आहे. कधीही संकट आलं तर ह्या देवाचं नाव घेतलं की त्या संकटातनं काही ना काही मार्ग मिळतो. तर असं आहे, हे स्वयंभू आहे, तुम्ही बघू शकता.
आता सगळं नुसतं असं आमचं
आणि सगळी इथं अशी दाटीवाटी आहे झाडांची.
आणि आतून
इथलं कुठलंही झाड तोडलं जात नाही, एकदम नॅचरल ठिकाणी असा हा देव आहे.
हो आवाज काढू होतो, कोई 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 करू. माझ्या पायावर नाही होते, बरोबर काढणार असते त्याला.
गणपतीचं विसर्जन इथं केलं जातं.
कसं तिला असं
तेव्हा जास्त पाणी आता असतं, आता पाणी कमी आहे, पण तेव्हा जास्त पाणी असतं, त्यावेळी इथं गणपतींचं विसर्जन केलं जातं.
हो त्यांच्या जंगलात. चल अरे दीदी, थांब ना माझी.
उशीर झाले ना बायडारानी.
हां हां हां
मळ्यात मळ्यात उशीर झाले पावसाच्या गेली.
हां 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 हां.
चला ग.
देणार नाही.
इथं ब्राह्मण भोजन वगैरे केलं जातं, तर त्याच्या ह्या चुली वगैरे इथं दगडाच्या मांडल्या जातात.
मला फेकून फेकून घाणच पाणी.
तर ह्या देवाकडे ब्राह्मण भोजन केलं जातं, त्याचंही हे आहे.
चल चप्पल घाल, उचला मी.
आणि नंतर मग असं थोडं वरती आलं की मग आपण गणपती कुठं ठेवतात ते तुम्हाला दाखवते.
शंकर घारे.
थांब ना अरे, तूच मला त्रास डिशूम डिशूम.
ते बघ करवंदाचे झाड आहे ते सांग ना.
अगं हो, एक मिनिट थांब, चपलात दगड गेला वाटतं.
अरे तुझी चप्पल कुठे आहे तुझं? हा
अगं थांब
बरं झालं. ऐकत नाही ना माझं, बरं झालं.
थांब ना अरे दीदी,
स्वरा, तू चप्पल नाही घातलं? तर इथे एवढी जी मोकळी जागा आहे तिथं गणपती आणून ठेवले जातात एका लाईनमध्ये, आणि नंतर मग त्यांची आरती वगैरे करून विसर्जन केलं जातं. तर असं हे मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आमचं उपारलाचं स्थान आहे.
चप्पल उलट काय
सगळीकडे दाटीवाटी आहे झाडांची.
ए तिकडे चप्पल जायचं ना.